बघूयात आजच्या ठळक घडामोडी. हिंगणघाटच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची जागा निश्चित करा, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सहायता संघाच्या महिला पदाधिकाऱ्यांचं उपविभागीय अधिकारी कार्यालयाला निवेदन. राज्य शासनाने अधिवेशनात घोषणा केलेल्या पाच महिने लोटले असून अद्यापही जागेची निश्चिती झाली नसल्यानं करण्यात आली मागणी. हिंगणघाट शहरातील आंबेडकर चौकात पावसामुळे परिसर जलमय, वाहन चालकाची गोची, रस्त्यावरील साचणाऱ्या पाण्याचे कायमस्वरूपी व्यवस्थापन करण्याची हिंगणघाटवासियांची मागणी. नामदार सूर्यकांत गवळी यांचा वर्धा लोकसभा उमेदवारांच्या प्रचारार्थ समुद्रपूर हिंगणघाट येथे दौरा, कार्यकर्त्यांशी साधलाय संवाद. समुद्रपूर तालुक्यातील शेगाव गोटाळे येथील शेकडो महिला कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश, आमदार समीर कुणावार यांच्या उपस्थितीत स्वीकारलाय भाजपाचा शेला. कोरा चिमूर मार्गावर चिखलांच्या साम्राज्यामुळे वाहन चालक त्रस्त, कंत्राटदारानं मुरुम टाकण्याऐवजी लाल मातीचा वापर केल्याचा आरोप, रस्त्याने वाहन चालवणे झाले जिकरीचे. तबला वादनात कृष्णा बोरकर प्रथम. वेडा येथील श्री गजानन बोरकर यांचा मुलगा कृष्णा याने गुरुकुंज मोझरी येथे आयोजित तबला वादक स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त केल्यानं सर्वत्र कौतुक केल्या जात आहे. आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं अल्लीपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गावांमध्ये पोलिसांचा रूट मार्च. यावेळी दोन अधिकारी, पंधरा पोलीस कर्मचारी, तेहतीस एस आर पी एफ जवानांच्या चमूंचा सहभाग. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व राम मंदिर उत्सव समितीच्या वतीनं समुद्रपूर येथे सतरा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता दिंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. दिंडी स्पर्धकांनी सहभागी घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. हिंगणघाट येथे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी घेतलाय आढावा बैठक. येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती व निवडणूक सुव्यवस्थित करण्याचं दिले आदेश.